मिरजेत घरफोडीचे सत्र सुरूच, बंद घराचा कडीकोयंडा तोडून सोने, रोख रक्कम लंपास केल्याची घटना. जावेद बाबू बागवान राहणार छत्रपती शिवाजी क्रीडांगण समोर कच्ची हॉल जवळ मिरज यांचे घरात रात्रीच्या सुमारास चोरी झाल्याची घटना घडली आहे. घराला कुलूप लावून जावेद बागवान हे कुटुंबासोबत परगावी गेले होते. आज सकाळी त्यांच्या घराच्या दरवाजाची कडी कोयंडा तुटलेल्या अवस्थेत पाहिल्यानंतर घराशेजारी असलेल्या नातेवाईकांनी जावेद बागवान यांना माहिती दिली. जावेद बागवान यांनी घरी येऊन पाहिले असता तिजोरीतील कपडे, रोख रक्कम तसेच दीड तोळे सोने चोरट्यांनी लंपास केल्याचं आढळून आले. मिरज शहर पोलिसांना याची माहिती दिल्यानंतर गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांच्यासह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. चोरट्यांनी पहिल्यांदा घराच्या अर्धवट राहिलेल्या बांधकामाचा छतावरून आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. तो निष्फळ झाल्याने चोरट्याने घराच्या दरवाजाचा कडी कोयंडा तोडून घरात प्रवेश केल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. जावेद बागवान यांचे कपड्याचे दुकान असल्याने माल आणण्यासाठी त्यांनी घरात मोठी रक्कम ठेवली होती. ती रक्कम आणि सोन्याचे दागिने असा ऐवज चोरट्यांनी लंपास केलेला आहे. गुन्हा नोंद करण्याचे काम सुरू असून मिरज शहर पोलीस अधिक तपास करीत आहेत. Bureau report, S B N Marathi, Miraj.